स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
भारत माता की, बोलो भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा. आज इचलकरंजीच्या वस्त्रोद्योग नगरीमध्ये महाराष्ट्राचे लाडके यशस्वी मुख्यमंत्री इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातल्या 700 कोटी रुपयाच्या विकास कामाच्या पायाभरणी, भूमिपूजन या विविध कामाच्या कार्यक्रमाला इचलकरंजीमध्ये त्यांचं आगमन होतंय. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या मंचकावरती महाराष्ट्राचे उच्च शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे नेते या इचलकरंजीचे माजी आमदार माजी मंत्री माननीय प्रकाश आवाडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय आवाडे दादा, या इचलकरंजी नगरीचे माजी आमदार माननीय हळवणकर साहेब, माननीय मकरंदजी पाटील साहेब, माझे विधिमंडळाचे सहकारी माननीय अशोक पाटील, राज्यसभेचे खासदार माननीय धनंजय महाडिक साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच अशोकअण्णा स्वामी, तानाजी पवार, सर्व मान्यवर, मला 10च मिनिटं दिलेत म्हणून मी जास्त नाव घेण्यासाठी वेळ घालवणार नाही. भूमित गटारीचं भूमिपूजन होतं, लोकार्पण सोहळा होता, पोलीस स्टेशनचं उद्घाटन होतं, साफ पिण्याच्या टाक्याचं उद्घाटन होतं. त्याचबरोबर लाभार्थी संजय गांधी निराधार योजनेच्या 4000 लाभार्थ्यांचं नोंदणी पत्र दिलं, त्या ठिकाणी 7000 कामगारांचं साहित्य दिलं. या सर मी या 6 महिन्यामध्ये साहेब, मी 6 महिन्यामध्ये मी हे त्या ठिकाणी काम करून दाखवलंय. साहेब, बरोबर आज 23 मे आहे. 23 मे बरोबर 23 नोव्हेंबर आजपासून 6 महिने अगोदर आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर आपल्या भारतीय जनता पार्टीचे 1 ते 132 आमदार आपल्या ह्या कमळ चिन्हावरती त्या ठिकाणी निवडून आले आणि साधारण 230 आमदार महायुतीचे त्या ठिकाणी निवडून आले. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जी अपेक्षा आपल्या या इचलकरंजी जनतेमधनं केलेली ती अपेक्षा लोकसभेसाठी सुद्धा पूर्ण केली आणि विधानसभेसाठी पूर्ण केली. साहेबांनी माननीय मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपण या ठिकाणी जी हाक इचलकरंजीला जनतेला दिलेली त्यामुळे इचलकरंजीच्या जनतेने 40,000 मताचं मताधिक्य या विधानसभा मतदारसंघातनं आपल्या लोकसभेच्या उमेदवारांना त्या ठिकाणी दिलं आणि एक मत माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आपण पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला यश मिळालं. तर त्याचबरोबर इचलकरंजीचा आमदार म्हणून काम करत असताना साहेब माझ्यासमोर बरेच प्रश्न आहेत, माझ्यासमोर बऱ्याच मागण्या त्या ठिकाणी आहेत. साहेब, प्रामुख्याने इचलकरंजीचा जो पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, साहेब इचलकरंजीच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न मी विधिमंडळामध्ये मांडलेला परवाच्या आपल्या बजेटच्या अधिवेशनामध्ये, त्याची मीटिंगसुद्धा आपण त्या ठिकाणी लावली. त्याच्या मीटिंगमध्ये आपण काही इन्स्ट्रक्शन दिलेले, त्या इन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून तेही प्रेझेंटेशन तयार आहे. साहेब, येणाऱ्या काळामध्ये इचलकरंजी आमची ताणलेली आहे, आम्हाला पिण्याच्या पाण्याची गरज आहे, ती पिण्याची पाण्याची गरज आपण भागवाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. साहेब, इचलकरंजी ही आमची वस्त्रोद्योग नगरी आहे. या वस्त्रोद्योग नगरीमध्ये आमचे पॉवरलूमपासून लेटेस्ट 1300 RPMचे एअरजेट मशीन या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात आहेत. आम्हाला साधारण 250 मेगावॅट लाईट आम्हाला उपलब्ध आम्हाला लागणार आहे. आपल्या इचलकरंजीच्या माझ्या सभेमध्ये आपल्या ह्या टेक्स्टाईलच्या लाईटची सोलारवरती आपण त्या ठिकाणी कन्व्हर्जन कराल असा आपण त्या ठिकाणी घोषित केलेला साहेब, तोही विषय आपला अजूनही प्रलंबित आहे, तो मार्गी लावावा अशी माझी या ठिकाणी विनंती आहे. साहेब, पुराचा विषय काल परवा दिवशीच मुंबईमध्ये बैठक झाली आणि महापुराचा अलमट्टीचा विषय आहे. साहेब, अलमट्टीची हाईट वाढता कामा नये, त्याच्यामध्ये ती हाईट वाढली तर कोल्हापूर, इचलकरंजी आणि सांगली या परिसरामध्ये 3 जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आपल्याला पुराचा फटका त्या ठिकाणी बसतो. आणि जर त्याच्यावरती कंट्रोल करायचं असेल तर साहेब आपल्या इचलकरंजीतली जी पंचगंगा नदी लागून आहे त्या पंचगंगेचा गाळ काढण्याची फार महत्त्वाची गरज आहे. ती गाळ काढलं तर पुराचं भरपूर पाणी त्या नदीपात्रातच राहू शकतं, अशी या ठिकाणी महत्त्वाची त्या ठिकाणी आमची एक मागणी साहेब त्या ठिकाणी आहे. साहेब, इचलकरंजीला आम्हाला आमच्या कोर्टला इथल्या कोर्टला आपण जागा आपल्याला उपलब्ध करून दिला आहे, परंतु अजून त्याचा ताबा मिळाला नाही. ताबा मिळून आम्हाला त्या कोर्टसाठी आम्हाला त्या ठिकाणी निधी मिळावा अशी माझी या ठिकाणी प्रामुख्यानं या ठिकाणी अपेक्षा आहे साहेब. हे काम करत असताना साहेब जी मला ताकद दिला, मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो साहेब की या परवाच झाली, परवाच सुप्रीम कोर्टामध्ये आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा एक महत्त्वाचा निकाल त्या ठिकाणी डिक्लेअर झाला. तो निकाल आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तो 22% ओबीसीचा आरक्षण ठेवून आपल्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लावून गेला. आपल्याला त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याला यश मिळालं, ह्याचा मी तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो. साहेब, जे कार्यकर्ते लोकसभा 2024 हे वर्ष नेत्यांचं होतं, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, परंतु या दोन ठिकाणी जे कार्यकर्ते नेते जे राबलेत आता त्यांना मान सन्मान द्यायची आज या ठिकाणी गरज आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या मार्ग त्या ठिकाणी मोकळा झालाय. आपण तो आम्हाला या इथल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या आणि महानगरपालिका आणि इथल्या असणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका साहेब आम्हाला स्वबळावरती भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती आम्हाला निवडणूक लढवण्याची परवानगी द्यावी एवढं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. साहेब, आमच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये आमच्या नेत्यांच्या मध्ये ती ताकद आहे. या महानगरपालिका ही जी पहिल्यांदा महानगरपालिका म्हणून निवडणुकीत जी होईल, महापौर हा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा होईल. इथले 100% नगरसेवक या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे होतील. जिल्हा परिषदचा अध्यक्ष आमचा भारतीय जनता पार्टीचा होतील, नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे होतील. रात्रीचा दिवस करू, रक्ताचा पाणी करू. ज्या पद्धतीनं आमच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी आमच्यासाठी राबलंय, आता आमची जबाबदारी आहे तुमच्यासाठी राबायचं. म्हणूनच साहेब आम्ही आज पक्षाचा मेळावा आज येणाऱ्या विधान परिषदच्या स्थानिक स्वराज्य संस्थेची फक्त कोल्हापूर जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेची मुहूर्तमेढ आपण या ठिकाणी आपण राहून आपण या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला प्रारंभ करू अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा साहेब सगळ्यांचं स्वागत करतो. आमचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन, आमचे कोल्हापूरचे सर्व मंडळचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. परत एकदा सगळ्यांचं, माझ्या मायमाऊलींचं, तरुण मित्रांचं, सगळ्या वडीलधारी मान्यवरांचं या मोठ्या संख्येनं आल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं कोटी कोटी आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.